दूधवाला गेली कुठे रे? अहो तू आधी बाहेर तर ये ना, तुला म्हणून राहिले कोण आहे म्हणून. दूधवाला
काय आहे? तू आणखी आला? हा? हे बघ, जसा आलास ना तसं बाहेर निघ. निघ.
अशी नको म्हणू बाई.
अशी नको म्हणू.
बाई आता तो मागचा झाला गेला, विसरून जा बाई. आज माझी बोवणी सुद्धा झालेली नाही. आता तू तरी बोवणी करशील म्हणून आलो इथं.
बोनी मला दूध वगैरे काय नको.
अशी नको म्हणू बाई.
म्हणजे जबरदस्ती आहे होय तुमची? हा?
आता जबरदस्ती नाही बाई.
मग
आज जर तू दूध घेशील तर माझ्याबद्दलचा तुझ्या मनात असलेला द्वेष नाहीसा झाला असं मला वाटेल.
असं असं आहे तर. पण काय ना, माझ्याकडे पैसे नाही आहेत बघ.
आता तुला पैसे कोण मागतो?
पैसे कोण मागतो म्हणजे उधारी बोवणी करायची आहे का?
हा धंद्याचा फॉर्म्युला आहे बाई.
अगं बाई,
आता उदारी बोवणी म्हणजे या हातात माल घ्यायचा आणि मनाला वाटलं पैसे द्यायचा.
असं व्हय.
हा
म्हणजे मी तुझ्याकडचं दूध घेऊच आणि मनाला वाटेल तेव्हा पैसे देऊ.
हो ठीक आहे.
मग ठीक आहे, दे दूध. आली ना?
हा
अरे वा, तू इथेच आहेस? आणखी काय बाकी आहे तुझं?
पैसे, दुधाचे पैसे.
हा? काय म्हणाला? पैसे? तूच तर म्हणाला ना आता. आ? मनाला वाटेल तेव्हा पैसे दे म्हणून.
मग केव्हा वाटेल बाई तुझ्या मनाले का फुकट भेट लावून देऊन दाखवून दिली संद. मी काय म्हणतो त्यापेक्षा असं कर, जिथं तू इथं येणारा नाचून काढून दाखवतेस ना तोच एका जवळ दाखवून दे ना.
काय काय असं आता आलं माझ्या लक्षात. म्हणजे ही आहे तर तुझी उदारी बोवणी. हा, वा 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 वा, चांगला आहे चांगला. थांब, इथंच थांब, जाऊ नका कुठे.
बिलकुल जा, लवकर घेऊन ये जा.
ही घे तुझी केटली आणि निघ इथून, निघ.
आता काय केलीस बाई? बाई आता तुझी काही खरी नाही बाई.
म्हणजे
पूर्वीचे लोक म्हणतात का एकदा घेतलेला दूध जो कोणी वापस करतो त्याला गाई म्हशीचा श्राप लागतो, त्याच्या डोक्याचे केस जातात, तो गंजा होतो.
काय? हा?
बाई आता तुझे केस जातील बाई, तू अजिबात टकली होती बाई. एवढा साजरा तुझा रूप वंगण लावल्यासारखा होईल, तुझे दात बाहेर येतील.
बाई, मग तुझ्याकडे कोणी डुंकून बघणार नाही. जवान नाही तर नाही, पण बुडगाळ काही पाहणार नाही.
काय सांगते?
फुकटचा श्राप घेतली बाई, जातो मी.
नाही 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 नाही, थांब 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 थांब, मला की नाही माफ कर.
बाई टेपच नाही आहे तर.
अरे तो टेप मला माफ नाही, क्षमा कर.
असं
तू असं कर, तू सगळं दूध माझ्याकडे दे आणि हा थोड्या वेळाने ये, मग मी तुला केटली आणि पैसे पण देणार. हा
ठीक आहे, ठीक आहे.
आता नाही लागेल ना श्राप?
नाही नाही, बिलकुल नाही.
झालं.
चंदाबाई, तू मला धक्का देऊन माझं दूध सांडवली होतीस नाही, पण माझं नाव छबीलाल आहे, छबीलाल. अर्ध्या लिटर मध्ये पुरा 1.5 लिटर पाणी टाकलो, पण चला पुरे 4-2 लिटरचे पैसे वसूल करणार आहे.
भू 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 भू. अबे वाचवा बे, वाचवा, वाचवा बे, वाचवा बे, मला वाचवा बे, वाचवा बे, भाऊ वाचवा.
अबे काय झालं बे? काय लय बोंबलू राहिला बे? वाचा, वाचा, बोलू काय झालं बे?
अबे कुत्रे आले, अबे तिकडे मागून कुत्रे मागे लागले, इकडे आले. कुत्रे कुत्रे बे. भाऊ वाचव का, भेव लागत आहे ना, वाचव.
अरे थांब ना का, पाणी तुझ्यासाठी पाणी असतील ना.
नाही कसं तू हुशार आहे.
अरे थांब ना, कुठे कुत्रा मला पाहू दे बरं.
भाऊ
अरे भाऊ, कुत्रे कुत्रे का? अरे भाऊ, एक गावातले कुत्रे नवत बाप्पा.
का होते भाऊ, या गावातले कुत्रे फार डेंजर आहेत भाऊ.
अरे भाऊ, या गावातले कुत्रे चांगले आहेत. आता मला कुत्र्या मात्र थोडं कातावले आहेत. भाऊ, तुझ्या मागे ते धावले ना, ते झोल्या सावकारची कारी कुत्री असेल, कारी कुत्री, मोठी अफाट कुत्री आहे ती.
कुत्री कातवले राहते ठीक आहे, कुत्री अफांडाही राहते, हे मी पहिल्यांदाच ऐकत आहे भाऊ. तू नेमकं त्या कुत्रीबद्दल बोलताय का त्या पोरीबद्दल बोलतायस?
अरे काय सांगू भाऊ, भाऊ एक वेळ ती त्याची ते कारीवाली कुत्री परवडली, पण ती त्याची पोरगी नाही. भाऊ तुला सांगतो, दूध जेव्हा घेऊन जातो ना, कशी कातावल्यासारखी जेवण करते भाऊ.
भाऊ एक दिवस फक्त माझा हातच पकडला आणि म्हणाले बसली, तू माझा नवरा होतीस का?
का म्हणे?
लोड नको घ्या भाऊ, थोडी तोतडी आहे ती.
माझा दंडा कुठे आहे रे?
हा?
माझा दंडा कुठे आहे?
आता बिगर दंड्याने साथ तुम्ही. पण साहेब तुम्ही बिलकुल काळजी करू नका. जेव्हा तुम्हाला दंड्याची गरज पडेल ना तेव्हा मला सांगा, मी दंडा देईन.
तू आपला दंडा देशील?
आजी माझा दंडा तुमच्या कोणत्या कामाचा? थांबा, तुमचा दंड आणून देतो. हा घ्या तुमचा दंडा. दंडा जे आहे, हा घ्या तुमचा दंडा.
असा दंडा? शाबास शाबास, माझी इज्जत राखला छबीलाल, शाबास.
साहेब तिकडे पडला होता म्हणून उचलून ठेवलं होतो. दुसऱ्याची इज्जत राखणं हेच या छबिलाचं काम आहे.
छबीलाल एक मिनिट.
हा बोला बोला.
छबीलाल, मला एक गोष्ट सांग.
हा विचारा विचारा.
ह्या मालवण नगरामध्ये अचानक आत्महत्येचे प्रमाण आणि स्त्री अत्याचाराचे प्रमाण खूप वाढलेले आहे, याबद्दल तू काही माहिती सांगू शकशील का?
हा हवालदार साहेब, आता हवालदार तुम्ही आ का मी आ?
मी आहे मी.
मग आता माहित कोणाला पाहिजे, तुम्हाला की मले?
नाही म्हणजे त्याचं असं आहे छबीलाल, तुझा हा दुधाचा धंदा पुरा गावभर बोंबलत हिंडते, दूध घ्या दूध घ्या म्हणून.
हा हा सांगा. हो, कोण काय करते मी का पाहत राहतो का जी?
अबे तर कोटी काही झाला, त्या सावकारानं काही आत्महत्या केली का, त्याचा खून झालेला आहे का, एखाद्या स्त्रीवर अत्याचार झाला आहे का, बलात्कार झाला आहे, याच्याबद्दल काही कानवार्ता आहे का तुझ्याकडे?
हा साहेब साहेब तुम्ही बलात्कार का जे? अरे ठीक आहे, बलात्कार म्हणजे बलात्कार म्हणजे काय सांगू शकतो, पण साहेब मी का म्हणतो, तुम्ही मला सांगू शकाल का आता बलात्कार म्हणजे काय नाही, याचा कलर कसा होतो?
भाऊ, बलात्काराचा कलर कसा अजून मी नाही पाहिलो. फक्त मला एवढंच माहीत आहे, एखाद्याच्या इच्छेवर अत्याचार म्हणजे तो बलात्कार.
हवालदार साहेब, आजी असा तर अत्याचार माझ्या डोळ्यापुढेच घडलाय.
मग सांग, लवकर लवकर सांग,
आजी गडबड काली करता थांबा ना.
लवकर सांग.
आजी ती समोर एकटी एकटी आहे ना, ती समोर समोर पडत होती आणि तिच्या मागं चार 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 धावत होते. ती समोर समोर जायची, ही माग माग धावायची, ती पडायची, ही धावायची, ती पडायची, ही धावायची.
अबे पडशील मागं हो. हे तू तुझ्या डोळ्यानं बघितलं
आजी मी का खोटा सांगून राहील का? हे तुम्ही माझ्या डोळ्याने बघितलं.
असा? मग सांगते, तू त्याची ओळख आणि घटना सांगू शकशील?
बापा, मी असा कसा विसरू शकीन जे?
अजी साहेब, ती तर कालच्या संध्याकाळची गोष्ट ना हो.
असा?
साहेब, मी तिला चांगला प्रकारे ओळखतो.
मग सांग लवकर, कोण होते रे ते?
सांगू का जी? अजी, ती कारी कुत्री आणि ते चार चार कुत्री होते.
मग अबे, मला का कुत्र्याचा हवालदार समजलास का बे? अबे, मी सुद्धा गावी लफडेकर हवालदार आहे. नाही तुला पकडून अरेस्ट करीन तर नाव नाही सांगणार गावी लफडेकर म्हणून.